हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. तर बघा,
बस.
येतं बघ या थोडी अशीच. ए बुद्धी इकडे बघ.
<laughs> बुद्धी नाही बर्थडे.
हम्म.
कोणाचा बर्थडे आहे? पप्पा.
मग तू कशाला बसली? तू उठ. तू कशाला बसली? तू कशाला बसली?
उठा उठा.
तू उठ.
कुठे का साखर?
तू उठ.
साखर.
का?
हा, साखर नाही दिली.
साखर. हम्म.
एक केक कापू.
केक काप, केक काप जा.
सुशा झोपला वगैरे. सुशा कुठे गेला?
जा केक काप आणू.
केक कापायचा का? हा, कापू
मग बस, मग बस.
जा पप्पाकडे जा, केक काप.
जा पप्पाकडं पळ. ए काप रे तू, जाऊ दे तिला नको.
कापू का मी? ये कापतोय.
जा जा वरती जा. मग कुठं?
अहो, इथंच थांबते, थांब तिथंच.
मग चाकू कुठे? चाकू कुठे?
पप्पा जवळ जा, पप्पा जवळ. पप्पा आणि तू कापा.
ए चंपा,
बया,
कशी करते बघ ही पोरगी.
ती जेली जेली थांब ना.
हा, पप्पा जवळ थांब आणि घे, हे धर, घे त्या हातात घे ग चिकू.
जेरी काढून द्या नंतर ना.
जरासं. हम्म, कापा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Daji, happy birthday to you.
Happy happy
म्हण की काहीतरी आहे दीदी आहे.
May God bless you, may God bless you, happy
happy
अजून
birthday dear Daji, happy birthday to you.
काप काप केक अजून लय केक कापती, केक कापती म्हणते.
हं, काप.
काप अजून केक.
पप्पाला सारखी आहे माता.
छोटू पापाला चार, पप्पाला चार ना.
पप्पाला चार थोडं.
हे घे.
बघ आता बघ.
ते बी पडलं खाली.
थांब थांब बघ.
थांब थांब.
हा,
आता करते बघा.
आय. बस आता खाली बस.
झालं झालं. बस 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 बस.
बर्थडेचा. हा चला.
आता धोंड्याला सांगते उद्या, धोंड्या बर्थडे, पप्पा बर्थडे.
तुला ते पाहिजे का? हम्म, दे राहतात.
आता रोहन नानाचा पण केक तूच काप आणू.
हा का? हे हेच हेच आहे.
हा, सगळ्यांचं तेच कापते.
हिनच कापते सगळ्यांचा. गेल्या वेळेस हिलाच घेऊन कापला होता.
होय. धोंड्या सरक तिकडे तिकडे म्हणली त्या दिवशी मी.
काय हर हर महादेव.
धोंड्याला काय काम.
कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती परत एकदा. आणि काल तर आता तुम्ही बघितलंच असेल, काल तुझ्या पप्पाचा बर्थडे होता. मग अशा प्रकारे आम्ही सेलिब्रेट केला. काहीच नाही जास्त, एकदम साध्या पद्धतीने असं सेलिब्रेट केला. आणि आमच्या घरात सगळ्यांचे बर्थडे सेलिब्रेट होतात आणि त्याच्यामुळं केक आणला आणि साध्या पद्धतीने कट केला आणि मम्मीने ह्याला कपडे घेतले. तर अशा प्रकारे सेलिब्रेट झाला बड्डे. तर एवढं बड्डेचं काही नव्हतं आणि यावर्षी खरंच म्हणजे कोणाचंच नाही करणार आहे, माझा पण एवढा खास नाही करणार आहे आणि त्याचा पण नाही केला. तो अशा प्रकारे. पण अन्वीची एक्साइटमेंट तुम्ही बघितली का? इतकी छान म्हणजे हसत होती आणि गाणं म्हणत होती. तुम्ही लास्टला तो बघितला असेल आणि गाणं म्हणत होती, खूप छान वाटलं. म्हणजे तिला आधीपासून आवड आहे व्हिडिओ वगैरे, हे काय म्हणतात केक वगैरे कापायची आणि इतकं छान तिने केक कट केला, नाचत होती पप्पाचा बड्डे पप्पाचा बड्डे म्हणून. आणि आमच्या घरात सगळ्यांचे बड्डे वगैरे असले ना तर तीच केक कापते आणि सगळ्या पोरांचे बड्डे तिलाच घेऊन केक कापतात. आता पहिलं ह्याचा पण बड्डे होता माझ्या आत्याच्या पोराचा, तर हिलाच घेऊन केक कापला आणि <laughs> पप्पाचा बड्डे म्हणल्यावर तर खूप खुश झाली. आणि तर अशा प्रकारे बड्डे सेलिब्रेशन झालं. काय नाही एवढं मला पण इंटरेस्ट नव्हता आणि त्याला पण इंटरेस्ट नव्हता. पण आज बड्डे म्हणून आम्ही कट केला केक आणि त्याच्या भावाने एक केक आणला होता. मम्मीने कपडे दिले. यावेळेस मी काही दिलं नाही कारण आमची परिस्थितीच नाही आहे काय करायची. सो त्याच्यामुळं तामझाम जास्त नाही केला आणि जेवढी आपली म्हणतात ना जेवढी आपली अवकात आहे त्याच्यातच करायचं, जास्त दिखावा विखावा करायचं नाही. त्याच्यामुळं काही केलेलं नाही आहे. सो कुणाला वाटेल की बाबा हे लोकं बड्डे सेलिब्रेट करतात, ते असं करतात, ते तसं करतात, हे हॅ हॅलो असं काही नाही आहे. आम्ही तर काहीच केलं नाही. त्याच्या भावाने केक आणला, मम्मीने माझ्या कपडे आणले आणि then birthday celebration. आणि जेवायला वगैरे मी जास्त काहीच बनवलं, भात डाळ भाजी चपाती झाला, विषय संपला. आणि ते नाही शूट करू शकले मी. भाजी कशाची पनीरची बनवली होती I think, चपाती आणि भात डन, स्वयंपाक डन माझा. आणि मला पण इच्छा नव्हती करायची काय, म्हणजे स्वयंपाक काय करावं काय करावं कळत नव्हतं. मग साधंच आपलं केलं आणि झाला बड्डे डन. तिथून आणि मम्मीच्या इथंच केला स्वयंपाक, इथं पण नाही केला, मम्मीच्याकडे केला मी आणि मग झाला बड्डे. तर अशा प्रकारे बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि छान झालं, मला पण छान वाटलं. आम म्हणजे आम्हाला दोघांना छान वाटलं कारण अन्वीला छान वाटलं आणि माझा तर मूड त्यांनी खराब केलाच. काहीही असलं तरी माझा नवरा ऐन सणाच्या टायमाला मा काय ना काय करतोच. सो माझा मूड खराबच होता, त्याच्यामुळं मी काय व्हिडिओमध्ये दिसले नाही. मी आपला व्हिडिओ काढला आणि सोडून दिला. चला भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. असंच सपोर्ट करत राहा आणि चला बाय बाय.